हॅलो, हाय. हा, वाचलात का धडा? वाचला. कळाला? काय होती गोष्ट? होती का? आवडली? कशाची होती गोष्ट? हा, मोर पिसारा. बर, ठीक आहे, बघूया ही गोष्ट तुम्हाला समजली का नाही बघूया. पण आज मी तुम्हाला प्रश्न नाही विचारणार. नेहमी कसं करता, मी प्रश्न विचारते, तुम्ही उत्तर देता. आज तुम्ही मला प्रश्न विचारा, मी त्याची उत्तर देते. मी पण वाचला धडा तुमच्यासोबत, तुमच्यासोबत मी पण धडा वाचला. मला येते का नाही बघूया का? बघूया. मग एका एकाने प्रश्न विचारायचा. तुम्ही केलं का मी सांगितल्याप्रमाणे? मनात आठवले का प्रश्न तुम्ही? बरं, ठीक आहे. चला, कोण कोण प्रश्न विचारणार मला? हा, पूनम.
उंदर नाही, त्या परीनं त्याला काय दिलं?
परीने त्याला मोर पिसारा दिला.
आता माझी हा, बरोबर आहे.
बरोबर आहे का? हा, मनीषा.
हा, जंगलामध्ये बुद्धिमान कोण होतं?
जंगलामध्ये सर्वात बुद्धिमान हत्ती होता.
त्याचं नाव काय होतं?
त्याचं नाव रामू होतं.
टीचर, परी कुठं लपली होती?
परी झाडामागे लपून बसली होती. हा, आयान.
काय म्हणलाय?
कुणाला?
तिनं तिच्या आईला रे.
परी नाहीच भेटली ना उंदीरला. कुणाला म्हणला उंदीर? कोण सांगते?
टीचर, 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 आईला त्यानं काय म्हणला?
हे प्रश्न कोण तयार करते? हा, उंदीर आईला काय म्हणाला? उंदीर आईला म्हणाला, आई आई मला पक्ष्यांसारखं उडायचंय. हा, प्रश्न विचार, प्रश्न तयार कर. प्रश्न काय विचारता येते? विचार विचार, सोपा विचार. हा, आणखी कुणाला येते? हा
चिंटू रामूकडे पळत का गेला, त्याचं कारण?
हा, छान. चिंचू रामूकडे पळत गेला कारण त्याला विचारायचं होतं की मला उडायचंय, मी कसं उडू? हा,
चिंचूला बिलात का जाता येईना गेलंय?
चिचूला बिळात का जाता येत नव्हतं? चिचूला पिसारा लावला होता आणि तो पिसारा त्या बिळामध्ये अडकत होता, म्हणून त्याला बिळामध्ये जाता येत नव्हतं. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
मी तुम्हाला शाबास म्हणते, मला कुणी शाबास म्हणत नाहीये. <laughs>
शाबास शाबास.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
1 2
अजून कोण विचारणार?
टीचर,
हा, विचार. शिवन्या.
आई कोणाला जवळ घेतली?
आई चिचूला जवळ घेतली. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हा, अजून कोण विचारते? हा, तयार करा प्रश्न मनामध्ये.
चिचूला सशावणी उड्या मारायचे होते.
चिचूला कशासारखे उड्या मारायचे होते? चिचूला सशासारखे उड्या मारायचे होते.
हा, वाटेत त्याला काय भेटला? काय दिसला?
कुणाला?
चिंचूला.
हा, वाटेत चिंचूला मोर दिसला. हा.
चिंचूची इच्छा रामू काय हसायला लागला?
चिंचूला मोरासारखा पिसारा पाहिजे होता, त्यामुळे रामू हसायला लागला.
चिंचू कुठं झोपला?
चिंचू रात्रभर बाहेरच झोपला बिळाच्या. हा.
आईने त्याला कधी मध्ये घेतला?
हा, आईने त्याला कधी मध्ये घेतला? त्याला मध्ये घेताच नाही आला आईला, कारण त्याचा मोराचा पिसारा अडकून बसत होता. तो रात्रभर बाहेरच झोपला. हा, आणखी कोण विचारणार प्रश्न? याच्यातून तुम्ही काय शिकलात बरं या गोष्टीतून? शेवटचा प्रश्न मी विचारते, या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात?
कोणाचेही शेपटी आपण लावून घेणार.
कोणाची शेपटी कोणाचंही बघून आपण तशी शेपटी लावून घेऊ नये. जसं त्यांनी मोराचा पिसारा लावून घेतला तसं दुसऱ्याचं बघून आपण करू नये. अजून काय शिकलो? हा, तर मनीषा सांगते.
हा, आपल्याला देवानं दिले ते आपल्याला चांगलं आहे, दुसऱ्याचं बघून करायचं का नाही.
छान, बघा तिने किती छान सांगितलं. देवाने आपल्याला जसं दिलंय तसं छान बनवून दिलंय. आपण दुसऱ्यांसारखं व्हायचा प्रयत्न करायचा का? नाही. आपल्यालाच आपल्यातलं छान कसं करता येईल ते पाहायचं. व्हेरी गुड, छान. मनीषासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चालते
1, 2, 3,
चालते, चला, thank you, bye.
Welcome. Hello.